नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की प्रयागराज इथे महाकुंभ मेळा लागलेला आहे. त्या महाकुंभ मेळामध्ये असे साधू संत साध्वी असे बरेच काही जण आलेले आहेत आणि तिथे असंच इंटरव्ह्यू वगैरे चालू आहे. त्या इंटरव्ह्यूमध्ये अशीच एक मुलगी असंच ह्या इंटरव्ह्यूमधून अशीच एक व्हायरल मुलगी झालेली आहे. त्या मुलीचं नाव म्हणजे मनीषा भोसले. महाराष्ट्रामध्ये असं म्हणत आहेत की ती कोणी म्हणत आहे की ती मराठी समाजातील आहे, कोणी म्हणत आहे की ती बंजारा समाजातील आहे आणि कोणी म्हणत आहे की ती पारधी समाजातील आहे. असं तुम्हाला काय वाटत असेल ते कमेंटमध्ये सांगा. नंतर ज्या जागी महाकुंभ मेळा लागलेला आहे त्या जागी त्याचे आईवडील, ती आणि भाऊ हे सगळेजण ती माळा विकण्याकरिता आलेले आहेत. त्या माळा विकता विकता तिला असाच एका जणाने इंटरव्ह्यू घेतला. त्या इंटरव्ह्यूमधून एक मुलगी व्हायरल झाली, मग तिचं नाव म्हणजे मनीषा भोसले. ती राहणारी इंदोर येथील असून ती असेच हार वगैरे विकण्याकरिता बाहेर बाहेर आता असेच यात्रेनं जात असतात.